प्रभागातील प्रलंबित प्रश्न त्वरित सोडवा, अन्यथा प्रजासत्ताक दिनी उपोषणाचा नगरसेविका कोमल हालशे यांचा इशारा. अहमदपूर नगर परिषदेत नुकतेच निवडून आलेल्या प्रभाग क्रमांक 6 मधील नगरसेविका कोमल हालसे यांनी आज आपल्या प्रभागातील प्रलंबित प्रश्न त्वरित सोडवण्यात यावेत, अन्यथा येणाऱ्या प्रजासत्ताक दिनी उपोषणाला बसणार असल्याचा इशारा एका लेखी निवेदनाद्वारे प्रभागातील नागरिकांसह मुख्याधिकारी, नगराध्यक्ष यांना दिलेल्या निवेदनातून दिलाय. दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की प्रभागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे असलेले शौचालय त्वरित सुस्थितीत नागरिकांच्या वापरासाठी उपलब्ध करून द्यावे. शुभ्र गणेश मंदिर परिसरात दर आठवड्याला स्वच्छता करण्यात यावी. प्रभागातील बोअर विहिरीची दुरुस्ती करावी आणि महत्त्वाचं म्हणजे शहराची स्वच्छता करणाऱ्या महिलांचा पगार थकल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे, त्यांचे पगार करण्यात यावे आदी मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी नगरसेवक प्रतिनिधी दीपक हालसे, माजी नगरसेवक धनंजय जोशी, डॉक्टर मधुसूदन चेरेकर, सोनी दिलीप शास्त्री भूतडा आदींसह नागरिक उपस्थित होते.